पुण्याच्या एका नेत्याला बलात्काराच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. शंतनू कुकडे हा धर्मांतराचं रॅकेट चालवत असल्याचा आरोप देखील त्याच्यावर करण्यात आलाय. नेमकं काय प्रकरण आहे बघूया. पुण्यातल्या नेत्याला बलात्काराच्या आरोपाखाली अटक. शंतनू धर्मांतराचा धंदा करत असल्याचा आरोप. पक्षाशी संबंध नसल्याचा राष्ट्रवादी Congress चा दावा. राजकीय नेत्याच्या बुरख्याखाली वावरणारा हा सैतान आहे शंतनू कुकडे. शंतनू कुकडे एकेकाळी राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याक सेलचा उपाध्यक्ष होता. त्याच्यावर एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी लैंगिक अत्याचाराच्या आरोपाखाली त्याला अटक केली आहे.
त्याने त्या जे महिला आहे त्याचे बरोबर जे आहे ते अनैतिक संबंध जे आहे ते ठेवले आणि हा इन्फॉर्मेशन जसंही आमच्याकडे प्राप्त झाली, आम्ही समर्थ पोलीस स्टेशनला एकावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस त्याचे कलम चौसष्ट दोन जे एम पंच्याहत्तर दोन तीनशे एकावन्न दोन आणि त्याचबरोबर पॉक्सोचे कलम आठ बारा आणि सतरा लावून गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि पुढचा तपास जे आहे ते चालू आहे.
शंतनू कुकडेला अटक झाल्यानंतर Shiv sena चे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी त्याच्यावर आणखी एक धक्कादायक आरोप केला. शंतनू हा धर्मांतराचं रॅकेट चालवत असून त्यानं त्यातून कोट्यवधी रुपये कमवल्याचा आरोप त्यांनी केलाय.
ज्या लहान लहान मुली आहेत ज्यांना आर्थिक व्यवस्था नाही, शिक्षण कमी आहेत आणि एक असं गोंडस एन जी ओ चालून त्या मुलींना त्या ठिकाणी आणून ठेवणं आणि त्यांच्याशी अनैतिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न क-, करणं अशा अनेक त्याच्या तक्रारी आता पोलीस स्टेशनला यायला लागल्यात. आणि तो आल्यानंतर त्याच्यामध्ये त्या मुलींना मग आम्हीच दाखवायचं, त्यांना तिथं ठेवायचं. नंतर त्या ठिकाणी अनेक राजकीय लोकांचा आणि अनेक पोलीस अधिकारी असतील किंवा एक शासकीय अधिकारी असतील त्यांचा त्या ठिकाणी वावर होता, अशा तिथल्या नागरिकांनी माहिती काल आम्हाला दिली.
शंतनू हा राष्ट्रवादीशी संबंधित असल्याचा आरोप करण्यात आला होता, पण राष्ट्रवादीनं हे आरोप फेटाळलेत. शंतनूनं तीन महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादीतल्या पदांचा राजीनामा दिल्याचा दावा पक्षानं केलाय.
सदर व्यक्ती ही अल्पसंख्याक सेलची उपाध्यक्ष होती, परंतु सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजीच त्याचा राजीनामा घेतलेला आहे, दिलेला आहे. त्याच्यामुळे तेव्हापासून तो राष्ट्रवादी Congress पक्षाशी त्याचा काहीही संबंध नाही.
शंतनूसारखे अनेक गुन्हेगार राजकीय पक्षांचं संरक्षण कवच मिळवतात. राजकीय पक्षांच्या आडून कृष्णकृत्य करत राहतात. त्यामुळे राजकीय पक्षांनीही आता अशा कार्यकर्त्यांसाठी आचारसंहिता तयार करण्याची गरज निर्माण झाली आहे. निलेश खरमरे, Zee चोवीस तास, पुणे.
Zee twenty-four Taas.